नंतर बोल.
नको. बघा, मी बटाट्याची भाजी केली पातळ. अजून कूट टाकायचा आहे, कूट नाही टाकलेला. आणि डोसं चाललंय बघा करायचं.
पातळ झाले.
पातळच म्हणजे उलट अजून पातळ करतात, पण बघती मी येत आहे का नाही. आधी दोन केलेत, पण आत्ता जरा बघू, आमच्या तिघांसाठीच करणार आहे. आत्ताच आम्ही खेळून आलो, कपडे बदलले, पाऊस तर लय येतोय. आता ही ओलं झालंय उलात ना. दोन तर म्हणजे असं नीट गोल नाहीत आले, पण खायला चांगले लागले करून करून. बघते आता करून. जर घट्ट झाले का काय काय माहीत नाही, पण शिजायला लय वेळ लागतो याला. तेल पाहिजे मध्येच ते जरा बाहेर. बघू आता हा कसा होतोय ते. मगाशी जरा लयच पातळ झालं बरं का, जरा बरं वाटतंय. बघू आता काय होतंय काय नाही ते कळ.
हा जाड जरा.
जाड आहे जरा. पाऊसच पडतोय, सगळा मोडत जातोय खेळायचं पण. इथं मंदिर आहे आमच्या शेजारी. तर बघा पाऊस पडतोय, 10 वाजले, कारण 10च्या 1 मिनटं जरी झाला ना म्हणजे असं नाचायला म्हणजे तिथं, तर लगेच पोलीस येतात. तर त्या परवा दिवशी तर दोन पोलीस आले. जरा म्हणजे वाढलं ना, 1-2 मिनटं वाढले 10 नंतर ना खेळत नाहीत, म्युझिक वाजवत नाहीत ना, लगेच पोलीस आले. पोलिसांनी लगेच बंद करायला लावलं. तर मग 10 वाजताच मी घरी आली आणि डोसं चाललेत करायचे. आधी 2 केले आणि शेंगदाण्याची आमटी मी लय दिवसात केली, मी अजून केलीच नाही. सुक्कीच भाजी करत होते बटाट्याची. आणि इथं शेजारी मंदिर आहे ना, तर मंदिरात सकाळी सकाळी आरती होती आणि कार्यक्रम तर रोजच असतात. आज आत्ता पण भजन होतं, लहान मुलगी भजन म्हणत होती, मस्त म्हणत होती. केवढीशी लहान मुलगी तरी ती छान भजन म्हणत होती. आणि ना जे मूकबधीर आहेत ना, ओ आवाज कमी करा ना, मूकबधीर आहेत ना मुलं, तर ते आत्ता त्यांचा कॅम्प आलेला होता ड्रॉइंगसाठी, तर तिथं ड्रॉइंग पण झाले मंदिरामध्ये, म्हणजे असं वेगवेगळ्या स्पर्धा पण घेतल्या. मला नव्हतं माहीत, मी आत्ता बघितलं. तर तिथं शाळेचे युनिफॉर्म घातलेली ती मुलं आलेली होती.
तर असे उपक्रम छान वाटतात ना अशा मंदिरात. असं वाटतं की खेळण्यापेक्षा असे मुलांना खरं तर पाहिजे स्पर्धा वेगवेगळ्या. इथं काहीच नसतं, खेळायचं नुसतं. लहान मुलांना काहीच स्पर्धा नाही आहेत. आमची उकळली बघा अशी चांगली. वेळ लागतोय हे भाजायला डोसा. ही जरा बघा ना, हे चांगलं उलटायला लागले, तर इकडं भाजलेला नाही, ह्या साईडला भाजलेलाच नाही. कमी करते गॅस, लयच उकळायला लागला. ह्याच्यात आता कूट टाकते शेंगदाण्याचा. कूट करून ठेवलं शेंगदाणे पण. आई बघ, लय बरं आहे तिथं. शेंगदाण्याचं कूट करून ठेवलाय थोडासा का एवढा, आणि शेंगदाणे संपले, शेवटचंच आहे. मग बघते उलटा येते का. आई गं, हात दुखतोय मोबाईल घेऊन. जर का एक मिनटं. अजून उकळायची चांगली, आटवायची थोडीशी. घेते मी. बस झालं, लई नाही आवडत मला शेंगदाण्याचं कूट. डोसा तुकडं तुकडं झालेला आणि झालाय. मगाच्यापेक्षा तरी बरा झालाय का नाही? मगाशी लयच तुकडा तुकडा झाला, हा जरा तरी बरा आलाय. होतं सुरुवातीला.
काय घेऊ? डिश आहे का?
कशाला?
डोसा.
हा आहे तर.
भाजी करायची ना अजून?
हो, केली मी भाजी, केली, झाली भाजी हो.
हा.
आता गरम गरम डोसा करते, ती खावा आता. गार झाल्यावर नाही चव लागत.
टाक तिकडे
कुरुम कुरुम छान लागतो मग.
खुर्च्या टाक.
खायला देते यांना.
हा.
हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर मी तिघांसाठी भाजी बनवते कारल्याची. मीठ टाकून शिजवून घेतले आणि याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, आलं आणि लसूण. म्हणजे कांदा आणि टोमॅटो मी परतून घेतला आणि मसाला करून घेतलाय हा. कोथिंबीर नाही आहे, तसंच चाललंय करायचं. आणि हा मी मसाला घेतला बघा, चटणी, लाल तिखट, मीठ आणि थोडंसं घरातलाच मसाला होता, मॅगी मसाला टाकलाय आणि सांबर मसाला आणि अजून सब्जी मसाला, असं मसाला टाकलेला आहे ह्याच्यात. हळद पण टाकली.
हे भाजून घेते, तुम्हाला दाखवते. तरी हे बघा असं तेल सुटलंय, छान वास पण सुटलाय मस्त. भाकरी करायची आहेत आणि कारल्याची भाजी करायची आहे. मला अजून खिचडी पण करायची. मी दळून आणलेलं होतं पीठ, तर म्हणजे वरीचं आणि थोडंसं तांदूळ घालून 1 किलो, पण ते संपलं. आणि आज म्हणलं आता खिचडीच करावी, आता खिचडीच करणार आहे. आता दुसरं काय करणार उपवासाला. आता मला वेपर्स म्हणजे जास्त आवडत नाही, तेलकट खाऊशीच वाटेना झाले. मी तळलेलं वेपर्स एकदा, पण ती मला खाऊशीच वाटेना तेलकट असल्यामुळं. शिजतंय बघा मसाला. भाकरी करून घेते. अजून कपडे राहिलेत, कपडे धुवायचे. आज रविवार आहे, सगळं उशिरा उशिरा चाललंय काम. परत माळ बनवली आज, सातवी माळ देवीला. तुम्हाला दाखवते घट, माझा घट. लाईट लावते, अंधार झाला.
मनवीर सिंह का तो जवाब ही नहीं।
तर असा घट बघा बसवलाय मी आणि छान उगवून पण आले. म्हणजे काय झालं माहिती का, वातावरण सारखं पावसाचं आहे ना, त्याच्यामुळं जरासं पाणी ना ते त्याच्यामध्ये तसं साठून राहते. त्यांना सांगितलं म्हणजे ते चोचतात ना पाणी सकाळचं पूजा केलं, आंघोळ केले केले ते आधी इथं हे करतात, पाणी ओततात. तर त्यांना म्हणलं पाणी नका जास्त ओतू. तर ही झाली बघा सातवी माळ. तर असा मी घट बसवलाय.
मुझे होवरबोर्ड चाहिए चाहिए, प्लीज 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 ले लीजिए ना।
आता उद्या काय माहीत, उद्या महालक्ष्मी पूजन आहे, उद्या देव पूजायचे आहेत का काय माहीत नाही मला. आता आईला फोन करून विचारायला लागेल, कारण पानावर बस. ए आवाज कमी कर ना ग कृतिका,
और शाम को सब्जी भी लेकर आऊंगा।
बंद कर नाही तर टीव्ही.
खरीद देती हूँ। एक नंबर के ड्रामेबाज हो टीटू।
तर पानावर ए सर्वज्ञ गॅस कमी कर रे. तर पानावर देव पूजलेले ना पहिल्यापासून, पहिल्यांदा, आणि परत पूजत नाहीत. तर मग आता महालक्ष्मी पूजन उद्या आहे, मग उद्या पूजायचं आहे का मंगळवारी म्हणजे पूजायचं आहे माहीत नाही, आता मला विचारायला लागणार आहे. आणि मग परत पानावर नवीन पूजायचं देव नवीन कपड्यावर. तर असा घट आलाय बघा मस्त पैकी. ही पण पानं छान जशीच्या तशी हिरवीगार दिसते ती, खाऊची पानं आहेत. स्वयंपाक करू द्या बा, स्वयंपाक राहतोय माझा मध्येच.
पाऊस तर रात्रभर पाऊस आहे, रात्रभर. आणि अजून पण पाऊस चालूच आहे, एवढा पाऊस आहे आज. झालाय मसाला भाजून आता ते टाकते. तर पाणी ओतले. तर मी दोन्ही टायमिंगची भाजी केली ही, जरा पातळच केली. अजून शेंगदाण्याचं कूट टाकायचं ह्याच्यामध्ये, कारण आत्ता दुपारी पण खातील, संध्याकाळी खातील, डबल डबल नको स्वयंपाक करायला. आत्ता किती वाजले माहिती का? 1 वाजायला आलाय. त्यामुळं काय आत्ता दुपारचं जेवतील आणि संध्याकाळी राहिलेलं खातील. आता अजून मला भात पण करायचा आहे. भात इथं ठेवला आहे कुकर, नुसता कुकरचा डबा. तर आज आहे सातवी माळ. तर घटाला बघा असं माळा घातल्यात. आज सातवी माळ पण घातली. आणि आता बघा रात्रीचे 11 वाजलेले आहेत. आमचा वायफाय चाललं ना, तर काहीतरी चाललंय करायचं. लागते की हो लाईट?
लाल लाईट लागली नाही पाहिजे.
नाही लागाय पाहिजे का? आणि इकडं खिचडी चालली करायची. आणि सकाळी भाजी केलेली कारल्याची पातळ, आणि इथं खिचडी परतते. हे उपवासाचं पीठ संपलं आहे माझं, म्हणून आता मला हे 3 दिवस खिचडीच खावी लागणार आहे. वरीचं तांदूळ आहे ना, पोटात दुखते. वरीचं तांदूळ खाल्लं ना पोटात लय दुखते, त्यामुळं मी नाही खाणार आता खिचडी. खिचडी खाल्ली तर थोडीशीच खाणार, जास्त नाही खाणार.
माझा चला चाला.
काय होतंय? वायफाय चालना, काहीतरी पावसामुळे प्रॉब्लेम झाला असेल.
काय नाही, त्याला उद्या दाखव.
वारं पण सुटलेलं होतं ना.